वारसदार म्हणवून घेणाऱ्यांच्या घाणेरड्या राजकारणामुळे गत विधानसभा निवडणुकीत सांगली विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचे विद्यमान अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांचा थोडक्यात पराभव झाला असून यावेळीही पुन्हा घराण्याच्या अस्मितेच्या नावाखाली बंड करणाऱ्यांनी एका प्रामाणिक, निष्ठावंत आणि कर्तव्य कठोर कार्यकर्त्याला पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या माध्यमातून उमेदवारी मिळाली असताना त्यांच्या वाटेत काटे पसरवण्याचं काम केलंय. हे काम करणाऱ्यांना यावेळी मतदार निश्चित धडा शिकवतील अशी कुजबूज सांगली विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी सर्वच संस्था अतिशय उत्कृष्ट व आदर्शपणे चालवून ते सांगली विधानसभा मतदारसंघातील जनतेसाठी अहोरात्र झटत असताना त्यांच्या विरोधात कट कारस्थान करण्याचे काम नादान व कर्तबगारी नसलेल्या मंडळींनी श्रीमती जयश्रीताई पाटील यांच्या माध्यमातून केलंय. मात्र जयश्रीताई पाटील यांच्या आडून कोत्या बुद्धीचे कुचके राजकारण करणाऱ्या बांडगुळांना जनता यावेळी नक्की धडा शिकवेल अशी चर्चा काँग्रेस पक्षाचे प्रामाणिक कार्यकर्ते करताना दिसत आहेत. एकूणच गत विधानसभा निवडणुकीतील पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या पराभवाचा आणि आपल्यासाठी केलेल्या कार्याचा सन्मान करण्याचा योग सांगली विधानसभा मतदारसंघातील जनतेला या निवडणुकीच्या निमित्तानं आला असून श्रीमती जयश्रीताई पाटील यांना पुढे करून कुचके राजकारण करणाऱ्या बाजार बुणग्यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं काँग्रेस कार्यकर्त्यांमधून बोललं जात आहे.